नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण असं माशाचं सार बनवतोय की जे नवीन आहेत, ज्यांना माशाचं सार बनवताच येत नाही आहे, तर त्यांच्यासाठी मी खास ही रेसिपी आणली आहे. खूप साऱ्या ट्रिक्स आहेत ह्याच्यात दिलेल्या आणि त्यानंतर मी दाखवले की हे माशाचं सार कसं बनवायचं. तर हे मी छोटे पेडवे आणले आहेत आणि त्यांना स्वच्छ असे साफ करून घेतलेले आहेत. साफ करण्याचा व्हिडिओ माझ्या चॅनेलवर आहे, तुम्ही बघू शकता तिथे जाऊन. तर आम्ही ह्या पेडव्यांना पेडवेसुद्धा छोटे म्हणतो आणि इरडंसुद्धा म्हणतो. आता आपण बघूया वाटण काय काय लागणार आहे. आणि मी ही प्युअर रेसिपी कोकणातून दाखवते, त्यामुळे कोकणातलं सार खायला खूप जणं अगदी उत्सुक असतात, तर त्यांच्यासाठी खास ही रेसिपी आहे. तर बघा, आपण इथे मिरची आहे ना, ती बेडगी मिरची घेतली आणि धणे टाकलेत आणि भिजत ठेवली आहे. मी हे 5 ते 6 जणांसाठी सार बनवते. इथे बघा, आपण तिरफळं घेतली आहेत, लसूण, कांदा, खोबरं आणि हळद असं वाटण घेतलं आहे बघा. आता हे जे वाटण आहे ना, ते एकदम बारीक वाटायचं. तर तुम्हाला दाखवते मी ह्या वाटणाला किती बारीक वाटायचं ते. तर आधी आपण ह्याला वाटून घेऊया. तर खूप जणं सांगतात की तिरफळं आहेत ती दगडावर वगैरे असं थोडंसं फिरवून घ्यायचं किंवा अक्कीच टाकायची, तर नाही अक्की टाकायची. पूर्वीची लोकं पाट्यावर ह्याला थोडंसं वरचं साल आणि म्हणजे ह्याचं पाणी घेत होते. तर आत्ता मी तुम्हाला सांगते, मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही हे जे माशाचं, कुठच्याही माशाचं सार असू देत, तुम्ही करून बघा. शक्यतो आम्ही बांगड्यांना आणि पेडव्यांनाच तिरफळ वापरतो. तर आता तुम्ही बघा, सगळ्याच माशांसाठी वापरत असाल तर काय वापरू शकता, पण असं वाटून बघा, मिक्सरमध्येच टाका 4-5 तिरफळं आणि असं वाटण करा. आणि वाटण पण इतकं बारीक व्हायला पाहिजे. खूप जणांची तक्रार असते की उकळी आल्यानंतर सार फुटतं म्हणून, तर एवढं बारीक वाटा, सार फुटणार नाही आहे तुमचं. कारण बऱ्याच जणांचं काय होतं, पाणी एकीकडे जातं आणि खोबरं एकीकडे जातं. तर असं करू नका. पेस्ट आहे नाही ही चांगली बारीक करून घ्या, थोडा वेळ लागतो तरच आपल्याला चांगलं खायला मिळतं. तर इथे बघा, मी असं बारीक वाटण करून घेतलं. आता तेवढीच बारीक मी ही मिरचीसुद्धा वाटणार आहे. आणि आमच्या कोकणात ना माशाचा मसाला तयार असतो, पण आम्ही तो फक्त पावसाचे 4 महिनेच वापरतो, कारण फ्रेश मिरची मिळत नाही म्हणून. जशी मिरची मिळायला लागली की आम्ही मिरचीच वाटतो. हे बघा किती बारीक केलं आहे मिरचीला मी ते. तर असं वाटण केलात ना तर अजिबात तुमचं सार माशाचं जे आहे ना ते फुटणार नाही, कुठच्याही माशाचं असू दे. आता मी आज असं सार बनवणार आहे की त्याला फोडणी नाही देणार आहे, फोडणीशिवाय तुम्हाला सार बनवून दाखवते मच्छीचं मी. तर इथे बघा, आपण वाटण ओतलं आहे, त्याच्यानंतर मीठ टाकलं आहे, कोकम टाकलं आहे आणि हे साफ करून घेतलेले पेडवे आहेत छोटे, ह्याला आम्ही इरडंसुद्धा म्हणतो, तर ते घेतलेत. बघा किती साफ केले, स्वच्छ असे स्वच्छ करून घ्यायचेत आणि मग मी त्याच्यात टाकलेत. आणि ह्याला ना मी 10 मिनटं ह्या वाटणामध्ये असंच ठेवणार आहे इथे. आणि नंतर मग मी काय करणार आहे, म्हणजे ह्याच्यात पाणी वगैरे टाकून ठेवणार, कारण जेणेकरून जो मीठ मसाला आहे तो व्यवस्थित लागू दे. आणि मग एका उखळीबरोबर मी बंद करणार आहे गॅस. पण तुम्ही काय करू शकता तेही पुढे सांगते. ह्या वाटणाला एक उकळी काढू शकता तुम्ही. हे सगळं मिक्स करून मी जे दाखवलं आहे जेवढं वाटण वगैरे कोकम मीठ टाकून एक उकळी काढायची. एक उकळी आल्यानंतर हे पेडवे जे छोटे आहेत ते टाकायचे आणि अजून एक उकळी काढायची आणि गॅस बंद करून टाकायचा. ही सुद्धा तुम्ही दुसरी पद्धत वापरू शकता. तुम्हाला फोडणी पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता, पण फोडणीशिवाय सुद्धा सार एक नंबरच बनतं. तर इथे बघा मी 10 मिनटं तसंच ठेवलं आणि आता गॅसवर उचलून ठेवलं आहे मी. कुठे तेलाची तर्रा कर्रा काही तुम्हाला दिसते काय बघा, नुसतं आपण उकळी काढलेली आहे याला. बघा असं करून फोडणी न देता सुद्धा किती छान सार बनतं ते. आणि मी हे ना अगदी तुम्हाला सांगते मालवणमधूनच दाखवते, फक्त मराठीत तुम्हाला ही रेसिपी सांगते. तर असं तुम्ही नक्की करून बघा सार. आणि तुम्हाला जर कोकम जास्त झाल्यामुळे तुमचं सार फुटत असेल ना तर तुम्ही ह्याच्यात 1 चमचा तांदळाचं पीठ टाका, तरीसुद्धा सार एक नंबर बनणार आहे. बघा छोटा हळदीचा चमचा असतो ना तो भरून 1 चमचा पीठ तांदळाचं पीठ टाका किंवा तांदूळ टाका वाटणामध्ये आणि मग हे वाटण वाटा, म्हणजे तुमचं जे सार आहे ना ते अजिबातच फुटणार नाही आहे. पण आम्हाला आता सगळं माहिती आहे कसं करायचं, त्याच्यामुळे आमचं सार कधीच फुटत नाही. आणि इथे असं आपलं बघा पेडव्याचं सार तयार.